तांदूळ, सोडा, रवा, इनो याचा अजिबात वापर न करता आज आपण डायबेटीस फ्रेंडली अशी ज्वारीची इडली बघणार आहोत. इडली देखील अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होते. यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. 3 कप आपण ज्वारी इथे भिजवून घेतलेली आहे. 1 कप आपण इथं उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे. आता इथे लाल पोह्यांचा वापर केलेला आहे. लाल पोहे हे खास डायबिटीससाठी वापरलेले आहेत. 1 कप आपण इथे हे लाल पोहे भिजवून घेतलेले आहेत. 1 चमचा मेथी दाणा देखील भिजवलेला आहे आणि हे सर्व आपण वेट ग्राइंडरमध्ये फिरून घेणार आहोत. दळताना आपल्याला हे थोडंसं रवाळ असं दळायचं आहे. पोहे 1 तास तर बाकीचे पदार्थ मी पूर्ण रात्रभर भिजवलेले आहेत. वेट ग्राइंडर नसल्यास तुम्ही मिक्सरचा देखील वापर करू शकता. बॅटर आपलं दळून झालेलं आहे. आता आपण याला फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं पीठ या पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे. छान एअरेशन आलेलं आपल्याला याच्यामध्ये दिसत असेल. आता आपण ही इडली पात्राची प्लेट ग्रीस करून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून हे बॅटर आपल्याला सर्व खाण्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. इडली स्टीम व्हायला आपल्याला 10 मिनिट ठेवायचे आहे. ज्वारीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कमी असतो, त्यामुळे तांदळाऐवजी ज्वारीची या पद्धतीने जर इडली केली तर डायबिटीस पेशंटला, त्याचप्रमाणे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी देखील हे खूप फायदेशीर आहे. पीठ फर्मेंट झाल्यामुळे गट बॅक्टेरिया देखील इम्प्रूव्ह व्हायला फार मदत होते. ज्वारी हा शरीराला थंडावा देणारा पदार्थ आहे, त्यामुळे उन्हाळ्यात याला नक्की ट्राय करून पाहायला हरकत नाही. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. पाहू शकता मस्त लुसलुशीत जाळीदार अशी इडली आपली तयार झालेली आहे. नारळाची चटणीबरोबर तुम्ही याला सर्व करू शकता. तेव्हा स्वस्त खा, मस्त राहा आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.